मराठी बाजू.
आज या ठिकाणी परवाच नगरमध्ये मोहम्मद पैगंबर यांच्या संदर्भात जे निषेधार्ह वक्तव्य सन्माननीय रामगिरी महाराज यांनी जे मोहम्मद पैगंबर यांच्या संदर्भात जे चुकीचं वक्तव्य केलं, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलेलो होतो. आपल्या तालुक्याचे SDM सन्माननीय पवार साहेबांना आम्ही निषेधाचं निवेदन दिलेलं आहे. परवा कोल्हापूरमध्ये एक आम्ही त्याचाही निषेध नोंदवलेला होता. आज दुसऱ्यांदा जास्त गर्दी न करता फक्त शासनाला नोंद घ्यावी आणि रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना शिक्षा करावी असं निवेदन देण्यासाठी या ठिकाणी जमलेलो होतो. त्याच्यासोबत जे कलकत्त्यामध्ये जे ट्रेनी डॉक्टर होत्या त्यांच्यावर बलात्कार करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे, त्यांच्याही आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही उमरगा आणि लोहारा तालुक्याच्या मुस्लिम समाजाच्या वतीने या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यासोबत बांगलादेशामध्ये जे हिंदू समाजावर अत्याचार होत आहेत त्याच्यासाठी आम्ही मोदी साहेबांना विनंती केली की आपण जगामधले युद्ध थांबवता तर त्या ठिकाणी बांगलादेशमध्ये देखील हस्तक्षेप करून तिथल्या हिंदूवर होणारा अत्याचार मोदी साहेबांनी थांबवता येतात तर थांबवावं. देशातलं जे सर्वधर्म समभावाचं एकतेचं जे वातावरण आहे ते भारत देशाचं खराब होऊ नये याची दक्षता भारत देशाच्या पंतप्रधानांनी घ्यावं अशा प्रकारचं निवेदन आम्ही आज SDM साहेबांकडे केलेलं आहे. मुस्लिम समाज हा सर्वधर्म समभाव जपणारा समाज आहे. कुठला तरी द्वेष कुठंतरी पसरावून या देशाची राष्ट्रीय एकात्मता धोक्यात आणू नये अशी विनंती आम्ही या देशातल्या आणि राज्यातल्या सरकारला करू इच्छितो. एवढंच मुस्लिम समाजाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन करतो. धन्यवाद.
माझं नाव जाहेद मुल्ला. ह्या रामगिरी महाराजांनी ज्या आमच्या पैगंबरबद्दल जे निषेधार्थ व्यक्त केलं आहे त्याचा आम्ही निषेध म्हणून हा मूक मोर्चा आमच्या SDM साहेबाला उमरगा शहरवासियांतर्फे देत आहे. या मुस्लिम हा निवेदन दिलेलं आहे.
निवेदन दिले. मग काय मागणी आहे?
मागणी म्हणजे रामगिरी महाराजावर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी प्रशासनातर्फे.